महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात उसाचा हंगाम सुरू होऊन महिना उलटला तरी साखर कारखानदारांनी अद्याप ऊस दर जाहीर केलेला नाही. त्यामुळेच ऊस दराबाबत माजी खासदार राजू शेट्टी यांच्यापासून वेगळे झालेल्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या नेत्यांकडून साखर कारखानदारांसह सरकारला 8 दिवसांचा अल्टिमेटम देण्यात आला आहे. दरम्यान, जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीने साखर कारखानदारांची बैठक घेऊन प्रथम ऊस गाळपावर तोडगा काढावा, अन्यथा रस्त्यावर उतरू, असा इशाराही या नेत्यांनी दिला आहे.
2024-25च्या गळीत हंगामाच्या पार्श्वभूमीवरती आज ॲडिशनल कलेक्टर शिंदे साहेबांना आम्ही भेटलो. भूमिका एवढीच आहे की विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यावर्षीचा गळीत हंगाम हेतुपुरस्सर एक महिनाभर साखर कारखान्यांनी लांबवला. आता राजकारण हा अतृप्त आत्म्यांचा खेळ आहे, तो खेळ संपलेला आहे, इथं तृप्तीचा ढेकर कधीच नाही. आज आम्ही या ठिकाणी शेतकरी म्हणून सगळे रस्त्यावरती येणार आहोत. भूमिका एवढीच आहे की शेतकरी संघटनांनी यावर्षीच्या गळीत हंगामामध्ये पहिल्या उचलीचा मुद्दा हा 3700 रुपयेचा केलेला आहे. आमची भूमिका एवढीच आहे की गतवर्षीपेक्षा यावर्षी साधारणतः 300 रुपयेने FRP वाढलेली आहे. म्हणजे 315 रुपयेचा जो बेस होता तो 340 रुपये झालेला आहे आणि वाढीव 25 रुपयेच्या हिशेबानं जर 12.5 रिकव्हरीचा कोल्हापूरचा उतारा जर धरला तर 300 ते 325 रुपये गतवर्षीपेक्षा यावर्षी FRP मध्ये वाढत आहेत. गतवर्षी साधारणतः 3200 रुपयेपर्यंत साखर कारखान्याने FRPची पहिली उचल जाहीर केलेली होती. या बेसनुसार साधारणतः 3500 ते 3550 रुपये इथंच होत आहेत आणि अधिक या वर्षीचा शेतकऱ्यांचा वाढलेला जो उत्पादन खर्च आहे तो जर डोळ्यासमोर घेतला आणि एकूण बाजारातले साखरेचे दर जर डोळ्यासमोर घेतले तर 3700 रुपये साखर कारखान्यानं पहिली उचल द्यायला काहीच हरकत नाही. गळीत हंगाम सुरू झालेला आहे, दबक्या पावलांनी तो झालेला आहे. आम्ही साधारणतः 8 दिवसाचा अल्टिमेट हा जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही देत आहोत, जिल्हा पोलीस प्रमुखांना देत आहोत, जिल्हा आपले साखर सहसंचालक यांनाही आम्ही हे निवेदन देत आहोत. आजपासून 8 दिवसाचा अल्टिमेट त्यांना दिला जाईल. जर 11 तारखेपर्यंत प्रत्येक वर्षी ज्या पद्धतीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सगळ्या कारखान्याचे चेअरमन, साखर कारखान्यांचे साधारणतः आपले प्रमुख MD, जिल्हा पोलीस प्रमुख, साखर सहसंचालक यांना घेऊन एका व्यापक बैठकीचं आयोजन करत असायचे आणि त्यानंतर उचलीचा हा निर्णय होत असायचा. ताबडतोब जिल्हाधिकाऱ्यांनी येत्या 8 दिवसामध्ये ही सगळ्यांची बैठक बोलवून पहिल्या उचलीचा निर्णय जाहीर करावा. उद्याच्या 11 तारखेपर्यंत आम्ही वाट बघू. 8 दिवसाचा अल्टिमेट आम्ही त्यांना देतोय, नाहीतर आम्ही रस्त्यावरती उतरू. त्या त्या परिसरातले शेतकरी रस्त्यावरती उतरतील. कोणत्याही प्रकारचा साधारणतः विनाश होणार नाही, कुठल्याही ट्रॅक्टरची हवा सोडली जाणार नाही, कुठल्याही ड्रायव्हरना किंवा कोणत्याही शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची हानी पोचणार नाही. अशा वेगळ्या एका मार्गाने हे आंदोलन आम्ही हातामध्ये घेणार आहोत. त्या त्या साखर कारखान्याच्या परिसरातल्या शेतकऱ्यांना आमची एवढीच विनंती आहे की जेव्हा आम्ही आंदोलनाची हाक देऊ त्यावेळेला आपापल्या परिसरामध्ये हे सगळी वाहनं रोखायची आहेत आणि आम्ही सगळे शेतकरी एक आहोत. पहिल्या उचलीचा निर्णय झाल्याशिवाय गळीत हंगाम सुरू होणार नाही, ही भूमिका शेतकरी घेतील.